श्लोक अष्टोत्तरवा. श्रीराम. अहो जानरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता.
श्रीराम. ज्या माणसाचा भगवंतावर विश्वास नसतो त्या माणसाला महामूर्ख म्हणावं. त्यात दीनमूर्खाला सगळ्या प्रकारची दुःख भोगावी लागतात. सर्व इच्छा पूर्ण करणारा परमेश्वर असताना देहाची आणि संसाराची चिंता वाहणं हे व्यर्थ आहे. रामावर विश्वास ठेवावा, त्याचं भजन कीर्तन करावं, आपलं नित्यकर्म प्रामाणिकपणे करावं आणि मग तो आपली काळजी व्हायला समर्थ आहे असा भरवसा ठेवावा. तुकाराम महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज आणि अशा असंख्य संतांनी परमेश्वरावर विश्वास ठेवून प्रपंच केला. एकदा एक पती पत्नी दोघेजण काही कामासाठी बाहेरगावी गेले. परतताना थोडा उशीर झाला. त्यावेळी त्या पत्नीच्या अंगावर काही दागिनेही होते. त्या दोघांनी विचार केला, रात्र झाली आहे, इथंच कुठंतरी मुक्काम करू आणि सकाळी लवकर उठून जाऊ. त्यांचं बोलणं दोन लबाड माणसांनी ऐकलं. ते त्यांना म्हणाले, तुम्ही का घाबरता? आम्हालाही तुमच्या पुढच्याच गावाला जायचं आहे. आम्ही बरोबर आहोत तुमच्या. आम्ही रामासाक्ष सांगतो, तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. तेव्हा आपण बरोबर जाऊ. त्या दोघांना, त्या पती पत्नीला ही माणसं वाईट आहेत अशी शंका सुद्धा आली नाही. पुढे गेल्यावर त्या दोघांनी बाईच्या नवऱ्याला झाडाला बांधलं आणि त्या बाईच्या अंगावरचे दागिने काढून घेतले. पण त्या बाईंच्या पदराला हात लावताच तिनं रामाचा धावा केला. ती मनात म्हणाली, रामा, मी या लोकांच्या नाही तर तुझ्या विश्वासावर आलेले आहे. त्यांनी तुझी साक्ष दिली, तुझी शपथ वाहिली, त्यावर मी विश्वास ठेवला आणि आता माझा रक्षण करता तूच आहेस. इतक्यात बंदुकीचे आवाज आले. दोन शिपाई तिथं आले आणि त्या गृहस्थांना त्यांनी मुक्त केलं. त्यांचे दागिने त्यांना परत दिले. ते चोरही पळून गेले. त्या शिपायांनी त्या दोघा पतीपत्नींना त्यांच्या घरी पोचवलं. तर सांगायचा मुद्दा असा की असा विश्वास, अशी श्रद्धा त्या भगवंतावर पाहिजे. आजपर्यंत कित्येकांनी परमेश्वरावर निष्ठा ठेवून बऱ्याच संकटांना तोंड दिलेलं आहे. वासुदेव बळवंत फडकेसारख्या क्रांतिकारकानं त्यांनी सुद्धा रामावर विश्वास ठेवून स्वातंत्र्य युद्धात उडी घेतली. समर्थांनी या श्लोकामध्ये पामर हा शब्द वापरलेला आहे. ज्या माणसाला परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल खात्री नाही त्याला ते पामर म्हणतात. अनेक वेळा सांगून सुद्धा आपलं हित कशात आहे हे ज्याला कळत नाही असा जीव क्षुद्र आहे.
ईश्वर सर्वसमर्थ आहे. तो जे करतो ते आपल्यासाठी चांगलं आणि हिताचंच करतो. हे ज्याला पटत नाही, म्हणजेच ज्याचा रामावर विश्वास नाही, त्याची कीव करावी असं वाटतं. ज्याचा भगवंतावर विश्वास नाही त्याला संसारातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्रास जाणवतो. विविध चांगल्या वाईट प्रसंगांना त्याला तोंड द्यावं लागतं. प्रसंगाच्या आघातानं भक्ताच्या मनामध्ये सतत कसलं तरी द्वंद्व चालत असतं. ही त्याला झालेली बाधा समजावी. अंतःकरणामध्ये परमेश्वराविषयी विश्वास असेल तर आपण कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊ शकतो. आपत्तीमध्येही स्थिर राहू शकतो. आगगाडीनं प्रवास करताना बघा, ड्रायव्हरवरती विश्वास ठेवून आपण शांत झोपतो. त्याप्रमाणे भगवंतावर विश्वास ठेवून शांतपणे संसार करावा. अन्यथा संसारातल्या सगळ्या गोष्टी त्याला बाधतील किंवा त्याचा त्याला त्रास होईल. समर्थ पुढे म्हणतात, माझा राम कैवल्यदाता आहे. कित्येक छोट्या गोष्टींपासून भगवंत आपल्याला आनंद देतो. तो सर्वसमर्थ आणि दयाळू आहे. सृष्टीचा नियंता आहे. तो प्रत्यक्ष मोक्ष द्यायला बसलेला आहे. मग आपण आपल्याला मोक्ष कसा मिळेल याची चिंता केली पाहिजे. त्याच्याजवळ कैवल्य सुखाची मागणी केली पाहिजे. त्याला अनन्यपणे शरण गेलो आपण तर तो आपल्याला हवं ते सुख देणार आहे. याऐवजी आपण मात्र साडेतीन हात देह आणि आपला प्रपंच यांची चिंता करणं म्हणजे करंटेपणाचं लक्षण नव्हे काय? शिक्षण संस्थांमधला गोंधळ, बाहेरची राजकीय परिस्थिती, तरुणांची व्यसनाधीनता याची काळजी आपण करत बसतो. घरातली भाऊबंदकी, मुलांचं शिक्षण, नोकऱ्या, घर याची काळजी माणसाला सतावते. ही परिस्थिती सुधारावी म्हणून आपण प्रयत्न नक्की करावा. जे होणार होतं ते घडून गेलं आणि जे होणार आहे ते होणारच आहे हे लक्षात ठेवून व्यर्थ चिंता करू नये. संसारात येणारी सुखदुःख ही आपल्या प्रारब्धाचा भाग आहेत हे लक्षात ठेवावं. संत ही चिंता करतात पण ते त्याच्यावरती उपाय शोधतात. परिणामाची फिकीर न करता तो भाग परमेश्वरावर सोपवतात. आपल्या प्रारब्धाचं रडगाणं भगवंताजवळ न गाता त्याच्या अनुसंधानात रंगून आपण गेलो तर अंतःकरण सुखदुःखानं विचलित होणार नाही. माझा सर्व भार मोक्षदात्या रामानं घेतल्यावर चिंता कशाची करायची असं समर्थ म्हणतात. यासाठी एका श्लोकामध्ये ते म्हणतात, वसे अंतरी राम विश्वास जेथे, नसे मानसी नष्ट संदेह तेथे, विवेके अहंभाव ज्याचा गळाला, सदा राघवी ऐक्यरूपे मिळाला.
जय जय रघुवीर समर्थ.
अहो जानरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता. श्रीराम.